समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मायणी येथील सकल हिंदू समाज आणि अनुलोम सामाजिक संस्था यांच्या वतीनं मायणी या ठिकाणी प्रयागराज त्रिवेणी संगम तीर्थाचे पूजन श्री बाळूमामा मंदिर वडूज रोड या ठिकाणी करण्यात आले होते. प्रयागराजमध्ये जो महाकुंभ झाला, या महाकुंभामध्ये 65 कोटी लोकांनी तीर्थस्नान केले. या महाकुंभामध्ये ज्यांना जाता आलं नाही किंवा दर्शन घेता आलं नाही त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये समरसता कुंभाचं आयोजन अनुलोम आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. त्यासाठी सहपत्नीक उपस्थित 11 जोडप्यांनी सायंकाळी 7 वाजता श्री बाळूमामा मंदिर वडूज रोड मायणी ठिकाणी भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी मायणी हिंदू जनजागृती समितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.